पावसाळा जवळ आलेलाच आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला देखील आहे आणि म्हणूनच आज Vaishali's Swaypakgharमध्ये मी तुमच्याबरोबर आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अशी ही डिश आहे वडापाव. एकदम लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सगळ्यांना खूप आवडते आणि खूप चवीला छान लागते अशी ही डिश आहे. चला तर मग बघूया कशी बनवायची ही डिश. आणि किचन काहीतरी वेगळं दिसत आहे. मी आलेली आहे माझ्या मम्मीकडे माहेरी आणि माहेरी आल्यावरती पहिली रेसिपी इथे मी शूट करत आहे Vaishali's Swaypakgharमध्ये, ती आहे वडापाव. चला तर मग बघूया एकदम झटपट असा चविष्ट वडापाव कसा बनवायचा. सगळ्यात आधी इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 7 ते 8 बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत आणि ते थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपल्याला आपण जी भाजी बनवणार आहोत त्याच्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचं क्रश करून घ्यायचं आहे आणि मी आता तिथे मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी बेसनपीठ घेतलेलं आहे ज्याचं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे इथे बेसनपीठ घेतलेलं आहे. मोठे चमचे असं बेसन मी इथे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ओवा इथे हातावरती मी क्रश करून घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी मी इथे कशी ठेवलेली आहे. जास्त पातळ आपल्याला ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसरही याला हे ठेवायचं नाही. बऱ्यापैकी एकदम मध्यम असं ह्याचं दाटसरपणा पाहिजे आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी इथे बॅटरसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. बॅटरमध्ये मी अजिबात लाल तिखट घातलेलं नाही आहे. लाल तिखट घातल्याने थोडासा कलर चेंज होतो वड्याचा, त्यासाठी मी ते घातलेले नाही आहे. तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. आता इथे मी बटाटे जे काही थंड झालेले आहेत ते व्यवस्थित मी इथे सोलून घेत आहे. आता इथे बघू शकता मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पहिल्यांदा इथे मी मोहरीची फोडणी केलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपण लसूण आणि हिरवी मिरची आणि आलं याचं जे क्रश केलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आता इथे मी कडीपत्ता घातलेला आहे. व्यवस्थित ते आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. जास्त मसाले आपण याच्यामध्ये काहीच ॲड करणार नाही आहोत. एकदम सिंपल अशी ही भाजी तयार करून घ्यायची आहे, कारण की अशाच भाजीचा वडापाव खूप टेस्टी लागतो. लसूण आणि मिरचीचं हे वाटण मस्तपैकी फ्राय झालेलं आहे. कडीपत्तासुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता मी इथे स्मॅश करून घेतलेले बटाटे घालत आहे. व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये लिंबूसुद्धा ॲड करू शकता. मी इथे लिंबू ॲड केलेलं नाही आहे, माझ्याकडे लिंबू अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे लिंबू ॲड नाही केलं. तुम्ही लिंबू घातलं तरी आणखी भाजी खूप चवीला छान होईल.
आपली भाजी छानपैकी इथे परतून झालेली आहे. आता आपल्याला एका पसरट अशा प्लेटीमध्ये ही भाजी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. थंड करण्यासाठी आपण तिथं पसरून घेणार आहोत. या प्लेटमध्ये इथे मी भाजी सगळी काढून घेतलेली आहे. असं केल्यानंतर पटकन अशी ही भाजी थंड होते आणि व्यवस्थित आपल्याला ही सेट करून ठेवायची आहे. आणि मस्तपैकी पसरून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत आणि आपली ही भाजी वडे करण्यासाठी तयार झालेली आहे. याचे आता वडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. किती छान असा टेक्स्चर आलेला आहे. अगदी आपण स्टॉलवर बघतो तसंच आपली इथे तयारी झालेली आहे. आता थोड्याशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्याला मी इथे मधोमध असे काप करून घेत आहे, कारण की आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. आपण की मधोमध काप न करता जर का मिरच्या तळल्या तर त्या तेलामध्ये फुटू शकतात आणि ते आपल्या अंगावरती तेल उडू शकतं, म्हणून मधोमध अशी त्याला चीर मारून घ्यायची आहे. इथं मी वडे बनवून घेत आहे. इथे मी छानपैकी वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे बॅटरमध्ये वडा त्याच्यामध्ये ॲड करून आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. हाताने सगळं बॅटर आपलं मगाशी जे आपण ठेवलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी सोडा किंवा वेगळं काही याच्यामध्ये ॲड नाही केलेले, जास्त तेलकट त्यामुळे वडे होतात. असे वडे तुम्ही करून बघा, बिलकुल तेलकट होत नाही आणि खूप खमंग असे हे वडे तयार होतात. आता मी इथे तेलामध्ये वडा सोडून घेतलेला आहे. बॅटर आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. जास्त पातळ जर का आपण बॅटर केलं तर वडा त्याच्यामध्ये व्यवस्थित बाइंडिंग घेत नाही, त्यामुळे असंच परफेक्ट तुम्ही मिश्रण जे आपण बनवणार आहोत त्याचं कन्सिस्टन्सी तुम्ही अशीच ठेवा. खूप छान वडे इथे तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले इथे वडे तयार व्हायला लागलेले आहेत. असा मस्तपैकी घमघमाट सुटलेला आहे आणि पावसाळा जर आलेला आहे तर पावसाळ्यामध्ये गरमागरम भजी आणि गरमागरम वडापाव हे सगळ्यांनाच खायला आवडतात.
तुम्ही बघू शकता मस्तपैकी स्टॉलवरती आपण किंवा बाहेर जेव्हा आपण शॉपमध्ये जातो तेव्हा असेच वडापाव आपल्याला मस्तपैकी बघायला मिळतात आणि आपण ते मस्तपैकी ताव मारून खाऊन घेतो. आणि असेच वडापाव इथे मी आज बनवलेले आहेत. थोडंसं मी इथे बेसनपीठ जे आपण पॅटर बनवून घेतलेलं आहे ते कुरकुरीत आपण जे काही खातो त्याच्याबरोबर आपण बुंदी जशी सोडतो तसं कुरकुरीत असं सोडायचं आहे आणि त्याच्याबरोबर आपण ते ठेवणार आहोत. आणि बघू शकता मस्तपैकी इथे हिरव्यागार मिरच्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, ज्याला आपण मधोमध इथे चीर मारून घेतलेले आहेत. आता या मिरच्यांवरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीला खूप त्या छान लागतात. आपला इथे मस्तपैकी गरमागरम वडापाव इथे तयार झालेला आहे आणि आता मी इथे हे सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे आणि एकदम सुंदर अशी ही डिश इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची वडापाव याची डिश मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. Thank you.